नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. आत्ताच सांगते, एपिसोड शेवटपर्यंत बघा, कारण मोठा ट्विस्ट आज येणार आहे. तर इकडे ईश्वरी आधी विचारते, तुम्ही हे काय करताय राकेशला? तर ईश्वरीजी, जोपर्यंत काकांना बरं वाटत नाही तोपर्यंत मी माझा हात असाच ठेवणार आहे समोरच्या या दिव्यावर, असं म्हणत ना राकेश परत इथे दिव्यावर हात ठेवायला जातोय. तर ना प्रेक्षकांना इकडे ईश्वरी त्याच्याकडे बघत राहिले आणि म्हणते, अहो राकेशजी, अहो काय करताय हे तुम्ही? ईश्वरीजी याला ऐकावंच लागेल माझं. का परीक्षा बघतोय हा आपली? आनंद बघवत नाहीये का आपला? असं लगेच ना देवाकडे बघून राकेश बोलतो आणि म्हणतो, मला तर वाटतंय ना बघून, मला असं वाटतं ह्या सगळ्याला मीच जबाबदार आहे. तर ईश्वरी म्हणते म्हणजे? तर राकेश म्हणतो, हो म्हणजे त्याच वेळेला मी नेमकं गावी निघून गेलो आणि हे सगळं झालं होतं. नसतो गेलो होतो तर भेट झाली असती हो काकांची. तर ईश्वरी पण म्हणते की हो, आणि म्हणते बाबांनी आपल्या लग्नाचा मुहूर्त काढून आणला होता असं सांगते. आणि मग ना राकेश तिच्याकडे बघायला लागतो ईश्वरीकडे. तो विचारतो काय? तर ईश्वरी म्हणते की हो, खूप आनंदात होते ते, म्हणूनच तर ते तुम्हाला भेटून तुमच्याशी बोलायचं होतं त्यांना तुमच्याशी, आणि त्याआधीच हे असं सगळं झालं. तर राकेश बघा इकडे हसतोय पण आणि इकडे रडतोय पण, दोन्ही नाटक चाललंय. आणि ईश्वरी निघून गेल्यानंतर राकेश बघा कसा म्हणतो, हे आधीच माहिती असतं तर थोडं थांबून केलं असतं ना ऍक्सिडेंट, टायमिंग चुकलं थोडं असं म्हणतोय, पण हरकत नाही. आणि आता बघूया अर्णवचा काटा निघाला की मग माझी इंदोरी जिलबी आणि मी आमच्यामध्ये कोणीही येणार नाही असं म्हणतोय बरं का हा राकेश. आणि सासरे बुवा राहिले काय आणि गेले काय, इथे कुणाला फरक पडतोय? सासरे बुवांचा आशीर्वाद तर आधीच घेतलाय आपण, असं एकदम म्हणतो. चला आता पुढच्या प्लॅनिंगला लागूया. तर इकडे वल्लरी कुणाला तरी फोनवर विचारते, अच्छा म्हणजे तो नाहीये का तिकडे? बरं बरं ठीक आहे, thank you वगैरे म्हणते. आणि मग सांगते इकडे आजींना की आई अहो ऑफिसमध्ये फोन केला होता पण अर्णव तिकडेही नाहीये. आणि मग आजी जरा टेन्शनमध्ये आहेत, तर अंजली पण काळजीनं बघते आजीकडे. तर वल्लरी एकदम म्हणते, मला वाटतं तुमची शपथ मोडून त्या हॉस्पिटलमध्ये तो ईश्वरीला भेटायला गेलाय. तर अंजली म्हणते, काही काय बोलतेस ग तू मामी, चिंटूला कितीही वाटत असलं हॉस्पिटलमध्ये जाऊन ईश्वरीच्या वडिलांना भेटावं तरी आजीची शपथ मोडून तो नाही जाणार, आणि ऑफिसमध्ये नाहीये याचा अर्थ की तो हॉस्पिटललाच गेलाय. तरी वल्लरी म्हणते, तू लिहूनच घे अंजली की तो हॉस्पिटललाच गेला असणार, असं सगळं चाललंय. मला तर खात्री आहे की ह्यांचं ना अर्णवचं ना काहीतरी सुरू आहे असं म्हणते बरं का इकडे वल्लरी. आणि आजी पण जरा मानबिन डोलावतात. तर प्रेक्षकांना अविनाश आलाय तिकडे आणि तो एकदम पुढे येऊन म्हणतो, म्हणजे काय म्हणायचंय तुला असं विचारतो तो. तर लगेच ना वल्लरी म्हणते, काय हो आपल्या दोघांचं बँकेमध्ये जॉईंट अकाउंट आहे आठवतंय ना तुम्हाला असं विचारते बरं का ती. या अविनाशला पैसे द्यायचे होते तर ते पैसे स्वतःच्या अकाउंटमधनं द्यायचे ना. तिकडे वल्लरी म्हणते नाही, कारण कसं आहे आज सकाळी 1 लाख रुपये तुम्ही विड्रॉ केल्याचा मेसेज आलाय मला, असं इकडे वल्लरी सांगते सगळ्यांसमोर. आणि मग प्रेक्षकांना इकडे वल्लरी म्हणते, इतक्या कमी वेळात तुम्हाला 1 लाख रुपयांची गरज का भासली असं विचारते. तर आजी सुद्धा बघायला लागतात बरं का इकडे अविनाशकडे. आणि प्रेक्षकांना वल्लरीच त्याचं प्रश्नाचं उत्तर देते आणि म्हणते, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही ते पैसे त्या ईश्वरीला तर दिले नाहीयेत ना असं विचारते. नाही कसं आहे, तुम्हाला तिचा फार पुळका आहे ना म्हणून थेट प्रश्न विचारला असं म्हणते, अगदी बोट बीट करून असं अगदी. आणि आता अविनाश काय सांगतो ह्याच्याकडे लक्ष आजींचं आणि सगळ्यांचं आहे. आजी पण म्हणतात, अरे अविनाश काय विचारते ती, सांग ना कशासाठी काढलेस तू इतके पैसे. आणि मग प्रेक्षकांनो इकडे अंजली पण बघते, आजी परत म्हणतात बोल ना काय केलेस इतक्या पैशांचं. तर अविनाश आता सरळ सांगून टाकतात, म्हणजे मामा सांगून टाकतात की आई वल्लरीचा अंदाज बरोबर आहे. तर वल्लरी ओरडून म्हणते घ्या मी म्हटलं होतं नाही. तर अविनाश म्हणतो मी ते पैसे ईश्वरीच्या वडिलांसाठीच देऊन आलोय, तेही तिला न सांगता, ईश्वरीला ह्यातलं काही माहिती नाहीये. तर प्रेक्षकांना इकडे ना आजी विचारतात अरे पण हे सगळं करायची काय गरज होती असं विचारतात बरं का आजी. तर अविनाश म्हणतो आई अगं तू तरी समजून घ्या असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना इकडे वल्लरीकडे बघतो अविनाश आणि मग म्हणतो तुझ्या मनात कोणी काही भरवतं आणि तूही असं म्हणत ना वल्लरीकडे बघतात. तर आजी पण लगेच वल्लरीकडे बघतात बरं का प्रेक्षकांनो. तर अविनाश पुढे म्हणतो ठीक आहे मी स्पष्टच सांगतो की माझ्या अकाउंटमधल्या पैशांचं मी काय करायचं हे सांगायला मी कुणालाही बांधील नाहीये असं एकदम तो सगळ्यांसमोर सांगतोय बरं का अविनाश सुद्धा. आणि मग इकडे आता वातावरण जरा तंगच झालंय. तर वल्लरी सुद्धा अशी खुन्नस दिल्यासारखी बघते अविनाशकडे आणि आजी सुद्धा अविनाशकडे एकदम अशी खुन्नस दिल्यासारखी बघतात. आणि मग त्या प्रेक्षकांना इकडे ना वल्लरी एकदम म्हणते असे कसं तुम्ही सांगायला काही बांधील नाही, जॉईंट अकाउंट आहे आपलं, आज 1 लाख रुपये दिले उद्या आणखीन देतील. तर अंजली म्हणते जाऊ दे ना मामी, मदतच तर केली आहे ना कुणाची तरी. तर आजी पण म्हणते अरे का याला मदत नाही मूर्खपणा म्हणतात, बघितलंस ना मग कसं बोलून गेला. तर वल्लरी म्हणते माझी तर खात्री आहे हे सगळं ना अर्णवच्या सांगण्यावरून होतंय आणि तो सुद्धा आता कुठे गेलाय हॉस्पिटलमध्ये. तर अंजली म्हणते मामी प्लीज तू उगाच आजीच्या मनात काहीतरी भरवू नकोस. तर वल्लरी म्हणते एकदम हो का, मग तू सांग ना कुठे आहे अर्णव, माझी तर खात्री आहे की तो हॉस्पिटललाच गेलाय. तर आता अर्णव पण तिकडनं आलाय आणि तो काय सांगतोय बघा की एकदम म्हणतोय तो हो मी गेलो होतो हॉस्पिटलला. त्याचं उत्तर ऐकून आजी उठून बसली आणि वल्लरी हसतीये, म्हणजे तिला मनासारखं घडतंय ना म्हणून तिकडे हसतीये. अर्णव पुढे येऊन म्हणतो उभं राहतो. तर आजी विचारतात चिंटू चिंटू तू माझी शपथ मोडलीस. तर आजी मी हॉस्पिटलला गेलो होतो असं म्हटलं. तर लगेच ना चिंटूचं असं ऐकल्यानंतर आजीचं तोंड जरासं पडतंय. अर्णव पुढे म्हणतो मी हॉस्पिटलला गेलो होतो पण मी सिंदूरचे बाबा ज्या हॉस्पिटलला ऍडमिट आहेत त्या हॉस्पिटलला असं म्हटलं नाही मी. आणि मग प्रेक्षकांना इकडे वल्लरी पण मान डोलवते. तर इकडे अंजली ऐकतीये. तर लगेच ना अर्णव सांगतो की ताईचे रिपोर्ट्स आणायला आणि डॉक्टरांशी बोलायला मी गेलो होतो असं म्हणून सांगतोय. तर लगेच ना वल्लरीकडे बघते आजी आणि आता काय म्हणते वल्लरी लगेच मान आपली फिरवून घेते. तर आजी कशी बघते बघा वल्लरीकडे, अंजली सुद्धा बघते वल्लरीकडे. असे सगळेजण चालले आता वल्लरीला बोलतात की काय आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. वल्लरीचा हा प्लॅन तर फसलेला आहे असं वाटतंय की ती कान भरत होती आजीचे तर ते भरून सक्सेसफुल झालेले नाहीयेत, पण वल्लरीचं तोंड बघा कसं पडलंय ते. तर प्रेक्षकांना आता पुढे बघूया काय घडणार आहे हॉस्पिटलमध्ये. तर प्रेक्षकांनो इकडे ईश्वरी ना हळूहळू अशी चालत येते आणि म्हणजे बाबा मामा कशाला आले होते इथे हॉस्पिटलला? ते खरंच त्यांचं काही काम होतं का? या सगळा विचार करते का ते बघायला आले होते की असा ती विचार करते की म्हणजे एकदम तिला कळत नाही की मला अर्णव त्यांना अर्णव सरांनी ते पाठवलं नसेल ना वगैरे, असे सगळे प्रश्न तिच्या मनामध्ये येतात आणि ती अशी बसून राहिली तिथे विचार करत. अर्णव सर स्वतः आले नाहीत, पण त्यांनी मग विचारपूस करतील ते, असं असं का वाटतंय मला, म्हणजे असं झालंय का खरंच, असं ती विचार करते. तर आता प्रेक्षकांनो राकेश आलाय तिचे कान भरायला तिथे आणि म्हणते मी चांगला आहे हे दाखवायचा कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा माझ्या जिलबीला तर ते दिसतच नाही, असं एकदम तो म्हणतो इकडे आणि हातबीत आपला चोळतोय, भाजून घेतला होता ना, चटका लावून घेतला होता, हरकत नाही असं म्हणतोय तो. आता बघूया पुढे काय करतोय तो, हातबीत चोळतोय आपला आणि मग प्रेक्षकांनो अर्णवची वाट लावूया असं म्हणत तो आता बघूया कसं करतोय ते. तर प्रेक्षकांनो इकडे ना राकेश एकदम असा ना चेहऱ्यावर टेन्शन बिन्शन घेऊन इकडे ईश्वरीच्या बाजूला येऊन बसला इथे आणि आता ईश्वरीला काय सांगतोय ते बघूया. तो ईश्वरी त्याच्याकडे बघते नुसते आणि आपल्याच विचारात हरवले परत. तर इकडे राकेश एकदम म्हणतो, ईश्वरीजी ईश्वरीजी मला हे अजिबात आवडलेलं नाहीये. अहो स्वतःला मित्र म्हणवतो ना तो तुमचा, मग आता कुठे आहे तो, असे प्रश्न लगेच राकेश विचारतो आणि म्हणतो नाही म्हटलं एवढं मोठं संकट उढवलंय तुमच्यावर आणि हा चक्क हा गायब आहे. तरी ईश्वरी विचारते तुम्ही कोणाबद्दल बोलताय? तर अहो कोणाबद्दल काय ईश्वरीजी, तोच तुमचा मित्र अर्णव राजे शिर्के असं एकदम राकेश म्हणतो. कुठे आहे कुठे आहे कुठे तो असं विचारतोय, मुद्दाम जखमेवर मीठ चोळतोय. नाही नाही या सगळ्याचं कारण एकच आहे ईश्वरीजी, मला माहिती आहे. त्या दिवशी संजय काकांनी कानाखाली मारली ना त्याच्या, बस तेच मनात धरून बसलाय तो. आणि मग ईश्वरी सुद्धा त्याच विचारात हलवते. पण राकेश पुढे म्हणतो नाही ही काही वेळ आहे का राग धरून बसायची वगैरे असं. आणि मग प्रेक्षकांनो राकेश कसा म्हणतो नाही नाही ईश्वरीजी जाऊ दे, सॉरी, मी उगाच हा विषय काढला, पण मला राहवत नाही असं तो म्हणतो. आणि एकदम म्हणतो पण तुम्ही नका वाईट वाटून घेऊ, जाऊ देत असं मुद्दाम म्हणतो आणि एका डोळ्याने बघतोय बघ बरं का ईश्वरीचे कसे एक्सप्रेशन बदलतायत ते. आणि मग आता अजून न्यूज कशी आली नाहीये असं त्याच्या मनामध्ये विचार चाललाय राकेशच्या. आणि प्रेक्षकांनो बघूया आता न्यूज कधी येते आणि कशी येते ते. तर प्रेक्षकांनो सुप्रसिद्ध उद्योगपती अर्णव राजे शिर्के उर्फ ASR यांनी संजय देसाई यांच्या नावाच्या इसमाच्या आपल्या गाडीने मुद्दाम ऍक्सिडेंट केल्याचा व्हिडिओ समोर आला. ही न्यूज ईश्वरीच्या कानावर पडते आणि ईश्वरी आता ती न्यूज ऐकत ऐकत पुढे येते. तर राकेश एकदम म्हणतो चला बॉम्ब फुटलाय आता. आणि आता इंटरेस्टिंग मोड चालू झालेला आहे, त्यामुळे तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा बरं का. इथे ईश्वरी पुढे आलेली आहे आणि ती न्यूज सांगते, या व्हिडिओमध्ये जी आपल्याला कार दिसते त्या कारचा नंबर अर्णव राजे शिर्के यांच्या नावावर रजिस्टर आहे असं सगळं ती अँकर सांगते आणि ते नंबर वगैरे दाखवला इथे फ्लॅश करून. काही दिवसांपूर्वी याच संजय देसाई यांनी अर्णव राजे शिर्के यांच्या कानाखाली मारली होती आणि त्याचाच बदला घेण्यासाठी अर्णव राजे शिर्के यांनी हे भयंकर कृत्य केल्याचं बोललं जातंय. आणि राकेश बघा कसा आता ती बातमी ऐकतोय आणि प्रेक्षकांना तो व्हिडिओ सरळ सरळ दाखवलाय की कसा बाबांचा ऍक्सिडेंट झाला वगैरे आणि त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. हे प्रकरण पुढे गंभीर वळण घेऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जात आहे असं सगळं इकडे ती अँकर बोलते आणि ईश्वरीचे एक्सप्रेशन्स बदलतायत.
तर राकेश मात्र इकडे हसतोय बघा हा कसं. आणि आता तोच व्हिडिओ सारखा सारखा दाखवला जातो इकडे. आणि प्रेक्षकांना इकडे राकेश बघा कसा म्हणजे तोंड वाकडं तिकडं करतोय. तर ईश्वरीला आता पूर्णपणे धक्का बसला या सगळ्या गोष्टीचा. प्रेक्षकांनो, काय घडणार पुढे ते बघत राहूया. ईश्वरीचा आणि अर्णवच्या नात्यावर या गोष्टीचा नेमका काय परिणाम होणार, नेमकं कसं नातं त्यांचं पुढे जाणार किंवा काय अर्णव सिद्ध करू शकेल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. संजय देसाई सध्या सिटी हॉस्पिटलमध्ये ICU मध्ये ऍडमिट आहेत. तर ईश्वरीजी, खरंच ही तर अर्णवची गाडी आहे नाही, म्हणजे तुमच्या घराबाहेर बघितली होती आणि म्हणून मी ओळखलं होतं, असं लगेच राकेश इथे जखमेवर अजून मीठ सोडतोय, म्हणजे आगीत अजून भडका उडवायचा प्रयत्न करतोय. म्हणजे अर्णवने मुद्दामून काकांचा ऍक्सिडेंट केला असं राकेश इथे मुद्दामून विचारतो ईश्वरीला. तर ईश्वरी अशी शॉक होऊन बघते इकडे. राकेश म्हणतो नाही नाही काय नाही, काकांनी त्याच्या कानाखाली मारली म्हणून, असं एकदम तो म्हणतो. तर ईश्वरी बघा कशी सैरभैर झाल्यासारखी झाली ती न्यूज ऐकून. आता राकेश बघा कसं संधीचं सोनं करतोय त्या, आणि कळतंय का तुम्हाला ईश्वरीजी असं वगैरे विचारतोय तो. आणि ईश्वरी सुद्धा अशी एकदम चाकून बघते, सुधरत नाहीये तिला नेमकं काय झालंय ते. आणि मग प्रेक्षकांनो, अर्णव सरांनी पाठवलंय का तुम्हाला इथे असं ती मामाला विचारते. नाही, स्वतःला माझे मित्र म्हणवतात आणि ते अजून कसे आली नाही, चौकशी नाही केली, हे सगळं ती मामाला म्हणत असते. तर मामाने उत्तर दिलेलं असतं काही गोष्टींना परिस्थितीत जबाबदार असते वगैरे असं. आणि प्रेक्षकांनो, इकडे ईश्वरीला अर्णवची आणि बाबांची जी काही वादावादी झालेली असते त्या सगळ्या घटना इथे आठवत आहेत. कसं बाबांनी अर्णवला मारलं होतं ते सगळं आठवतंय. ती एक परत एकदा ती न्यूज बघते, पण न्यूज तीच तीच फ्लॅश होत असते बरं का सारखी, अजूनही तीच न्यूज चालू आहे तिकडे. ईश्वरी परत एकदा ती न्यूज बघते आणि अशी धक्का बसतोय तिला. आणि आता ईश्वरी काय करेल प्रेक्षकांनो बघूया. आता ईश्वरी म्हणते आता कळलं मला की अर्णव सर इथे मला भेटायला का नाही आले ते, असं रागात एकदम ती बोलतेय. आणि आता राकेशचा प्लॅन सक्सेसफुल झालाय. राकेश परत म्हणतो त्यानेच काकांचा ऍक्सिडेंट केलाय. ईश्वरीजी, अहो ईश्वरीजी किती धक्कादायक आहे हे सगळं. अहो त्या अशा थराला जाऊ शकतो एखादा माणूस, एखाद्याने आपला अपमान केला तर हा असा असा राग काढायचा, असं एकदम राकेश बोलतोय बरं का, डोळ्यात त्रास बिसाडून. देवा देवा देवा, माझ्या तर मनातही असा विचार येणार नाही कधी. अहो हे काय आहे ईश्वरीजी, म्हणजे स्वतःच्या इगोपायी काय अवस्था केली त्याने काकांची, इतकं सगळं राकेश बोलतोय बरं का. आगीत तेल ओततोय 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 आणि ईश्वरी मात्र ती अशी चिडतीये. राकेश ईश्वरी शी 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 असं एकदम म्हणतो एकदम. आणि प्रेक्षकांनो काय घडणार आहे पुढे बघत राहूया. आणि ईश्वरी तिकडनं निघून गेली तर लगेच मुद्दामून राकेशना, ईश्वरीजी कुठे चाललात, कुठे चाललात, कुठे चाललात, ईश्वरीजी ईश्वरीजी, अहो सोडू नका त्याला वगैरे असं म्हणतोय. बाबाने उडवले त्यांनी तुमच्या, अजिबात सोडू नका वगैरे असं नाटक करतोय तो इथे. आता ईश्वरी घरात जाऊन काय गोंधळ घालते ते बघूया. मनस्थिती तर बिचाऱ्या ईश्वरीची ठीक नाहीये. आणि आता त्याच्यात ह्या राकेशनं तेल ओतलंय, बघूया काय घडणार आहे ते. अर्णव अरे आई चिडून निघून गेले आहेत, पण जे काही घडलंय ना ते मन मोकळेपणाने तू मला सांगू शकतोस, मी समजावेन नाही ना असं वल्लरी म्हणत असते. आणि हे बघ, तू जर का खरंच त्यांची शपथ मोडून त्यांची त्या ईश्वरीला भेटायला गेला असेल तर मान्य कर ना, असं वल्लरी एकदम आतुरतेने सांगते.
उगाच अंजलीच्या रिपोर्टचं कारण सांगून खोटं का बोलतोयस? तर अर्णव म्हणतो, मामी मी खोटं का बोलेन आणि मला खोटं बोलायची काय गरज आहे असं तो विचारतोय. तर प्रेक्षकांनो, अरे दादा न्यूज चॅनलवर सगळीकडे तूच आहेस असं म्हणून आकाश येतो बातमी सांगतोय. तर आता अंजली आणि म्हणतात काय, तर प्रेक्षकांनो तीच न्यूज आता फ्लॅश होतीये. सुप्रसिद्ध उद्योगपती अर्णव राजेशिर्के उर्फ ASR यांनी संजय देसाई नावाच्या एका इसमाचा आपल्या गाडीने मुद्दाम ऍक्सिडेंट केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये जी आपल्याला कार दिसते त्या कारचा नंबर अर्णव राजेशिर्के यांच्या नावावर रजिस्टर आहे. काही दिवसांपूर्वी याच संजय देसाई यांनी अर्णव राजेशिर्केंच्या कानाखाली मारली होती आणि त्यांचाच बदला घेण्यासाठी अर्णव राजेशिर्के यांनी हे भयंकर कृत्य केल्याचं बोललं जातंय. संजय देसाई सध्या सिटी हॉस्पिटलच्या ICU मध्ये ऍडमिट आहेत आणि आता त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. हे प्रकरण पुढे गंभीर वळण घेऊ शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे असं अँकर सांगते. आणि ती बातमी ऐकताना, तो व्हिडिओ सगळा बघताना इकडे प्रत्येक जण शॉकमध्ये गेलेत. अगदी वल्लरी आवी सुद्धा, अर्णव सुद्धा असा कसा बघतोय शॉक होऊन, त्याला काहीच कळत नाहीये. आणि इकडे अंजली तर अशी म्हणजे जीव मुठीत धरून बघितल्यासारखंच करते. आकाशला पण काही कळत नाही की नेमकं काय चाललंय ते, नेमकं काय घडलंय ते. आणि आता प्रेक्षकांनो अर्णव तर असा बघत राहिलाय. तर आकाश म्हणतो, दादा ही तर तुझीच कार आहे, नंबर पण तुझाच आहे. तर अर्णव म्हणतो, हे सगळं म्हणजे हे कसं पॉसिबल आहे? तर अंजली विचारते, हे सगळं काय आहे चिंटू? तर मामा पण आलाय तिकडनं. अर्णव अर्णव अरे हे सगळं काय असं म्हणत ना मामा सुद्धा आलाय तिकडनं. अंजली सुद्धा तोच प्रश्न विचारते, चिंटू हे सगळं काय घडलंय? वल्लरी पण कशी शॉक होऊन बघते बघा. चिंटू बोल ना रे, हे सगळं काय आहे? तर तू आधी शांत हो, प्लीज कम डाऊन, हे टेन्शन घेऊ नकोस, हा फेक व्हिडिओ आहे. तर वल्लरी म्हणते, अरे काय बोलतोयस तू अर्णव, जे समोर दिसतंय त्याला तू फेक कसं म्हणू शकतोस? काय अर्णव रागाच्या भरात काय करून बसलास तू? तर वल्लरी काय बोलतेस तू, याचं भान आहे का तुला? असं अविनाश वल्लरीलाच ओरडतो इथे. आणि हे बघा, this is the conspiracy, कोणीतरी मुद्दा मला फसवण्याचा प्रयत्न करताय, तोपर्यंत आता खोटं बोलताय तुम्ही असं म्हणत इकडे ना ईश्वरीने एंट्री घेतलेली आणि सगळ्यांचं लक्ष आता ईश्वरीकडे गेलेलं आहे प्रेक्षकांनो. ईश्वरी पण अगदी तावा तावात आली आणि आता पुढे काय घडणार ते बघत राहा. एपिसोड असा पीक पॉइंटला आलाय ना आताचा की खरंच तुम्ही अगदी स्किप न करता बघा हा प्रेक्षकांनो, आणि कमेंट सुद्धा करा. तर आता प्रेक्षकांनो ईश्वरी बघा कशी रागाने बघते अर्णवकडे आणि आता प्रत्येक जण इकडे ईश्वरीकडे बघतोय, आकाश, वल्लरी वगैरे सगळेच ईश्वरीकडे बघतायत. आणि आता ईश्वरी पुढे जाऊन काय काय बोलतेय बघा. ईश्वरी धावत धावत आली आहे इकडे आतमध्ये, अर्णवकडे अशी रागाने बघते आणि म्हणते, सर माझ्या वडिलांना जर काही झालं ना तर मी तुम्हाला सोडणार नाही अशी धमकी दिली आहे बरं का तिने अगदी हातबीत असा दाखवून. तर अंजली बिचारी घाबरलीये आणि प्रेक्षकांना इकडे आकाश सुद्धा एकदम ईश्वरीकडे असा बघत राहिलाय आणि अर्णव एकदम म्हणतोय मिस इंदोर, मिस इंदोर. तर ईश्वरी म्हणते बोलूच नका तुम्ही. आता ईश्वरीने आपली लाज नाही वाटली तुम्हाला असं बोलायला सुरू केलंय. माझ्या बाबांच्या अंगावर गाडी घालताना तुम्हाला लाज नाही वाटली का असा प्रश्न ती विचारते. अर्णव बघा कसा शॉक होऊन बघतोय ते. माझ्या बाबांनी तुम्हाला मारलं म्हणून तुमचा इगो इतका हर्ट झाला की तुम्ही इतक्या खालच्या लेवलला गेलात असा प्रश्न ईश्वरी विचारते आणि म्हणते माणसाच्या रूपातला ना तुम्ही शैतान आहात, तुम्ही शैतान असं म्हणते एकदम. आणि प्रेक्षकांना अर्णव बघा कसा बघत राहिलाय, तर वल्लरी पण मान डोलवते. अंजली म्हणते असं नको बोलूस ग, असा माझा नाहीये भाऊ. तर ईश्वरी म्हणते ते कसे आहेत ना हे अख्खं जग बघतंय आणि अर्णव काहीच रिॲक्ट करत नाहीये त्याच्यावर प्रेक्षकांना सध्या तरी, कारण आता पुढे काय घडणार बघत राहूया तुम्ही. ईश्वरी एकदम तावातावाने भांडतच आली आता आणि आता ती म्हणते सर मी तुम्हाला ना माझा मित्र मानलं होतं असं म्हणते आणि इमोशनल झाले बरं का. तुमचा स्वभाव जरी गुस्सेवाला असला ना तरी सुद्धा तुम्ही मनाने खूप चांगले आहात असं सांगून ना मी तुमची वकिली करायची असं म्हणते ईश्वरी ते. आणि प्रेक्षकांना ना पण नाही पुढे म्हणते की पण नाही मी चुकले असं म्हणते. अर्णव तर बिचारा कोलमडून पडतोय. मी हमेशा तुमची बाजू घेतली, पण तुम्ही माझ्या वडिलांना, असं एकदम बोलता बोलता ईश्वरी गप्प होते. आणि प्रेक्षकांना आता ईश्वरी पुढे म्हणते आज माझे वडील जगतील का मरतील हे सुद्धा मला माहिती नाहीये, पण तुम्हाला काय आहे त्याचं, त्यांनी तुम्हाला मारलं, तुमचा अपमान केला म्हणून तुम्ही त्याचा बदला घेतलात, कारण तुम्हाला व्यवहार चोख लागतो, पण इतका चोख असं विचारते इकडे ईश्वरी अशी चिडून. अंजली बिचारी रडते. अविनाश पण म्हणतो हे बघ ईश्वरी, हे सगळं बघून तुला राग येणं साहजिकच आहे, पण अर्णव हे सगळं असं करणं शक्यच नाहीये आणि तुझ्या बाबतीत तर अजिबात नाही असं आकाश म्हणतो. तर लगेच ईश्वरी म्हणते तुम्ही त्यांच्या घरचे आहात ना म्हणून तुमची बाजू घेताय, पण हे कसे नाकारू शकताय तुम्ही. तर अर्णव म्हणतो एकदम मिस इंदोर, हे बघ हे बघ, हे सगळं माझ्यासाठी पण खूप शॉकिंग आहे की हे मी केलेलं नाही असं अर्णव सांगतोय. मला माहिती आहे की मी शॉर्ट टेम्पर आहे, मला लगेच राग येतो, पण कुणाचा जीव मी नाही घेऊ शकत असं अर्णव परत एकदा सांगतो इकडे. अंजली पण आजीजीनं बघते ईश्वरीकडे. अर्णव पुढे म्हणतो खोटं आहे सगळं, हे बघ. आणि इनफॅक्ट त्या दिवशी मी तर असं म्हणत ना, तो बोलायचा प्रयत्न करतो तोपर्यंत ईश्वरी ओरडते आणि म्हणते बास बास करा असं म्हणून अर्णववर ओरडते आणि म्हणते हे सगळं दाखवतायत ना त्याला तुम्ही खोटं ठरवताय असं विचारते ती. आणि एक वेळ कुणी सांगितलं असतं ना तर मी कदाचित विश्वास ठेवलाही नसता, पण हे सगळं काय आहे हे दिसतंय त्याचं काय करायचं सर असं ईश्वरी विचारते इकडे. आणि अर्णवकडे या प्रश्नाचं उत्तर नाहीये. वल्लरी बघा कशी बघते. अंजली म्हणते ईश्वरी हाच प्रश्न आम्हाला पण पडलाय, आपण एकदा शांतपणे समजून घेऊ ना काय झालंय ते. तर ईश्वरी म्हणते जे समजायचं होतं ना ते समजलंय मला आता असं चिडून म्हणते बरं का. आणि बिचारी अंजली कशी बघते. ईश्वरी म्हणते आजपर्यंत ना आज एक मित्र म्हणून माझा खूप खूप विश्वास होता यांच्यावर, पण आज यांनी माझा खूप मोठा विश्वासघात केला असं ओरडून बिरडून म्हणते तिकडे. अर्णव बिचारा पुरता कोलमडत चाललाय प्रेक्षकांनो. आणि आकाशला सुद्धा वाईट वाटतंय. आता पुढे काय घडणार बघूया. ईश्वरीनं तर म्हणजे विश्वासघात केला असं म्हणत आरोपच केला आता अर्णववर. पण अंजली म्हणते ईश्वरी अगं असं नाहीये ग, तर ताई तुम्ही यांना पाठीशी घालताय असं म्हणत ईश्वरी विचारते अंजलीला आणि म्हणते फक्त एक भाऊ आहे म्हणून तुम्ही पाठीशी घालताय असं म्हणते ती. अहो.
यांनी माझ्या वडिलांना मारण्याचा प्रयत्न केलाय. एकदा हॉस्पिटलमध्ये येऊन बघा माझ्या वडिलांची कंडिशन काय येते आणि मग बोला. आणि आता प्रेक्षकांना ईश्वरीचं जे काही चाललंय ते थांबतच नाही. हे बघून वल्लरी बोलायला चालू करते, म्हणते ए बाई बास बास, आणि तरा तरा येते आणि ईश्वरीच्या हाताला म्हणते आम्ही ऐकून घेतोय म्हणून काय वाटेल ते बोलू नकोस, कुणाशी बोलतेस याचं भान ठेवायचं. तर ईश्वरी म्हणते भान आहे मला. आता ईश्वरीचा आवाज पण वाढलाय बरं का. ईश्वरी एकदा अर्णवकडे बघते म्हणते हे माझ्या वडिलांचे गुन्हेगार आहेत असं सांगते ती हातबीत करून. आणि प्रेक्षकांनो अविनाश पण असा बघत राहिलाय ईश्वरीचं जे काही आहे रूप ते बघून. आणि अर्णव सुद्धा. ईश्वरी पुढे म्हणते की आणि यांना मी कधीच माफ करणार नाहीये असं एकदम सांगते. प्रेक्षकांनो आता पुढे काय घडणार, काय वळण घेणार नेमकं बघत राहूया. सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. आता वल्लरीने ईश्वरीचा हात धरलाय आणि म्हणते करायचं का नाही ते नंतर बघू, आता या घरातून बाहेर व्हायचा चल. तर मामी मामी स्टॉप it, काय करतेस तू, काय चाललंय तुझं, सोड तिला असं अर्णव म्हणतो. तर प्रेक्षकांनो ईश्वरी अर्णवकडे बघून म्हणते तुम्ही माझी बाजू घेण्याची किती नाटकी केलीत ना तरी सुद्धा तुम्ही माझ्यासाठी गुन्हेगार आहात असं एकदम सांगते ती. आणि आता प्रेक्षकांनो परत एकदा तेच वाक्य तिनं म्हणून दाखवलंय. ती म्हणते माझे आणि माझ्या वडिलांचे तुम्ही गुन्हेगार आहात असं एकदम हातबीत करून सांगते प्रेक्षकांनो इकडे. आणि अविनाश कसा बघत राहिलाय बघा. आता पुढे काय घडणार खरंच म्हणजे सारखे सारखे तेच बोलायला होतंय, पण आता हे जे काही भांडण आहे किंवा हे जे काही आहे ते कुठल्या वळणावर जाऊन पोहोचतंय ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण ईश्वरी आज जे काही बोलून गेले त्यांना सगळ्यांनाच इथे धक्का बसलाय, अगदी आकाशला सुद्धा अविनाशला सुद्धा, कारण तिने अर्णववर इकडे जे विश्वास दाखवला नाहीये त्यामुळे अर्णव सुद्धा इकडे तुटून गेला. आता बघूया उद्याच्या भागामध्ये काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये इकडे अविनाश सांगत असतो ईश्वरीच्या बाबांच्या अपघातात मीडियाने तुझं नाव उचलून धरलंय. तर अर्णव म्हणतो I don't care मामा, माझ्यासाठी महत्वाचं हे आहे की ईश्वरीला या सगळ्यात काय वाटतं. आणि उद्या ईश्वरीला अर्णव विचारतोय तू एकदा माझ्या डोळ्यात बघून सांग की मी तुझ्या बाबांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय का. तर ईश्वरीकडे काय उत्तर नाहीये. पण आता बघूया अर्णव स्वतःवरचे आरोप कसे फेटाळून लावतोय, नेमकं काय काय घडणार आणि ह्या सगळ्यामध्ये ईश्वरी आणि अर्णवचं नातं आणि राकेशचं सत्य कसं बाहेर येणार. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.